आज आपण झटपट matkichi bhajee बनवणार आहोत. matkichi bhajee बनवण्यासाठी लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर असं आपण घेऊन घेतलेलं आहे आणि ते अनियन चॉपरमध्ये आता आपण चॉप करून घेणार आहोत आणि पटकन आपण कढई तापायला ठेवणार आहोत. गॅस मी लावलेला आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे, थोडं जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडलं की आपल्याला पुढची प्रोसेस सुरू करायची आहे. आता जिरं तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जे चॉपिंग बाऊलमध्ये आपण जे अनियन आणि टोमॅटो आणि ते चॉप करून ठेवलेलं आहे ते आपण आता त्यात घालून घेणार आहोत. अगदी झटकेपट होणारी ही भाजी आहे. अगदी सकाळी सकाळी मी टिफिन बनवत आहे मुलांचा आणि त्यांच्यासाठी ही भाजी बनवायची आहे मला. रात्री मी मटकी भिजत घालून ठेवलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण त्यात थोडंसं आलं टेचून टाकत आहोत. आलं खूप सुंदर लागतं या भाजीमध्ये. हळद घातलेली आहे, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत. 1 चमचा गरम मसाला घातल्यानंतर आपण तो जो मसाला आपण घातलेला आहे तो छान आपण परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर जी मटकी आपण धुवून ठेवलेली आहे ती पटकन आपण त्या कढईमध्ये घालायची आहे आणि छान या मटकीमध्ये आपल्याला जर पातळ करायची असेल थोडी तर गरम पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला अशीच मटकी छान वाफेवर शिजवायची आहे तर मीठ घालून अशीच वाफेवरती शिजवून घ्या. मला थोडे पातळ भाजी करायची आहे त्यामुळे मी तिच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे आणि किटलीमध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, कारण मटकी शिजायला पाणी लागणार आहे, त्या अंदाजाने मी पाणी घातलेलं आहे. आणि कोथिंबीर मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, चिरून ठेवलेली आहे, ती मी आता थोड्या वेळाने यात घालणार आहे. आणि आधी उकळी येऊ देणार आहोत आपण भाजीला. थोडं झाकण ठेवून आपण छान वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, झाकण ठेवून मी छान वाफ काढून घेतलेली आहे आणि आता भाजी छान हलवून घ्यायची आहे. शिजली का नाही ती बघायची आहे. अजून थोडा अवकाश आहे भाजी शिजायला. मी कोथिंबीर घालत आहे आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, कारण आपण पाणी घातलेलं आहे ते पाणी पुरेपूर ती मटकी शिजण्यासाठी वापरणार आहोत. आणि थोडी अशी पातळ, थोडी घट्ट अशी आपल्याला matkichi bhajee करायची आहे. त्याला कोणी मटकीची उसळ देखील म्हणणार आहे. आता सुंदर अशी matkichi bhajee बनवून तयार आहे. हे पहा, अतिशय कमी वेळामध्ये आणि छान गरम पाणी जर तुम्ही घातलं तर 1 ते 2 उकळीमध्ये होते आणि छान मटकी शिजलेली आहे आणि गरमागरम matkichi bhajee बनवून तयार आहे. ही मी टिफिनसाठी बनवलेली आहे मुलांच्या. हे पहा, अतिशय सुंदर. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि गरमागरम matkichi bhajee बनवून तयार आहे. कोथिंबीर टाकून मी सर्व केलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा.